नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे MARATHI GRAPHICS या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल आपण प्रत्येक फेस्टिवलच्या 3 किंवा 4 डिझाईन बनवत असतो. आता अवघ्या 2 दिवसामध्ये नारळी पौर्णिमा येते, त्याच्या रिलेटेड आपण ही आजची डिझाईन बनवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच MARATHI GRAPHICS नावाचे आपले एक स्वतःचे ॲप आहे मित्रांनो, ते डाउनलोड करायला विसरू नका. कारण की आपण जेवढं काही मटेरियल यूज करतो, हे आपले जे तुम्ही जी डिझाईन बघताय त्याची जे काही PSD file आहे तुम्हाला एकदम डायरेक्ट आपल्या ॲपवरती मिळणार आहे. त्यामुळे ते आपले ॲप नक्की डाउनलोड करा. तर चला बघू आपण डिझाईन कशी बनवली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता डिझाईन एकदम साधी आणि सिंपल डिझाईन आहे मित्रांनो. याच्यामध्ये जी कॅलिग्राफी यूज केलेली आहे ती कुठं अवेलेबल होईल ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, चला सर्वात पहिले आपण काय करू, डिझाईन कशी बनवली एकदा तुम्हाला मी सांगतो डिटेल्समध्ये. याच्या पहिले आपण काय करू, आता सर्वात पहिले एक मी पेज क्रिएट करून घेतो. इथं फाईलवरती जातो, न्यूवरती जातो आणि इथून एक पेज क्रिएट करून घेतलं बघा मी. आता पेज क्रिएट करून घेतलं मित्रांनो. आता आपण बॅकग्राऊंड क्रिएट करू. बॅकग्राऊंड क्रिएट करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपण जास्त काय करणार आहे मित्रांनो, आपण डायरेक्ट तुम्हाला इथून मटेरियल ड्रॅग अँड ड्रॉप करून दाखवतो मी. इकडे आपण इथूनच बॅकग्राऊंड उचलतो, मी इथून इकडे ड्रॉप करतो, जास्त टाईम नाही जाणार आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, बघा आता हे वाला बॅकग्राऊंड यूज केलं होतं, हे मी गुगलवरून घेतलं होतं. वाटलंच तर इकडून प्लेस इन बिल्ड करतो, तुम्हाला ते डाऊट वाटेल की मी दुसरं बॅकग्राऊंड घेतलं. बघा हे वालाच बॅकग्राऊंड यूज केलं होतं आपण. याला कॅमेरा रॉ फिल्टर देऊन याच्यात ब्लू टून ॲड केलेले आहे, येलो टून मायनस केलेले आहे याच्यामधली, बस तेच बॅकग्राऊंड यूज केलेलं आहे आपण. तर याला मी डिलीट करतो. आता बघा हे बॅकग्राऊंड आलेलं आहे आपलं. आता सर्वात पहिले काय करू आपण, आपला जो कॅलिग्राफी यूज केली मी त्याला इकडे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. बघा आता अशी ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो इकडे आणि तुम्हाला दाखवतो त्याच्यावरती आपण काय काय अप्लाय केलं. बघा तुम्ही कॅलिग्राफी मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण प्रत्येक फेस्टिवलच्या 10 किंवा 15 कॅलिग्राफीचं तुम्हाला एकदम फ्रीमध्ये देत असतो मित्रांनो. आणि आपल्याकडं कमीत कमी प्रत्येक फेस्टिवलच्या 50 कॅलिग्राफी अवेलेबल आहे मित्रांनो. त्या तुम्हाला लागत असतील तर मला मेसेज करा आणि ते तुम्हाला कुठे भेटतील ते मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता ही कॅलिग्राफी मित्रांनो, याच्यामध्ये आपण काहीच नाही आहे, फक्त एक रेड कलर फिल केलेला आहे, तुम्ही बघू शकता इथून. आणि आपण याला स्ट्रोक दिलेला आहे बस, त्याच्यामध्ये आपण काही जास्त वर्क केलेलं नाही, त्याला टेक्स्चर वगैरे काहीच दिलेलं नाही आहे, एकदम साधंच ठेवलेलं आहे. ओके, एवढं समजलं तुम्हाला. आता याच्यामध्ये काय करू, आता पहिलं सेंटर घेतो थोडं, याला मी थोडं खाली करून घेऊ. ओके, आणि आता मी खालच्या लेअरला लॉक करून घेतो, म्हणजे काय होणार ते परत परत हलणार नाही. आणि जेवढे काय आता मटेरियल आपण याच्यामध्ये यूज करणार आहे ते एकदा प्लेस इन बिल्ड करून घेतो. मी फाईलवर जायचं आहे, प्लेस इन बिल्ड, आणि इथून आता मी याचं प्लेस करून घेतो. जेवढे काही मटेरियल मी आपल्या डिझाईनमध्ये यूज करणार आहे मी त्याला प्लेस करून घेतो. बघा इथं आता आपण हे पत्त्याचे एक PNG घेतलेली आहे, त्याला आता मी थोडं छोटं करून इथं अलाइनमेंट करून घेऊ परफेक्टली. ओके डन. बघा आता हे मॅच झालं इथं बॅकग्राऊंडला.
करतो क्लिक. आता काय करू याची मित्रांनो, याची मी कॉपी करून घेतो. बघा आता याची कॉपी करायची असेल तर अल्ट दाबून धरायचं आहे आणि इकडे ड्रॉप करायचं आहे. मी याला कंट्रोल टी करतो, राईट क्लिक करतो, फ्लिप हॉरिझॉन्टल करतो, म्हणजे काय होईल त्याची जे साईड आहे ते चेंज होईल आणि इथं असं अलाइनमेंट करून घेतो. बघा आता काय करू आपण, याची बी थोडी इथून ओपेसिटी जी आहे मी थोडी कमी करतो आणि याची बी जी ओपेसिटी आहे मी इथून थोडी कमी करतो, म्हणजे काय होईल ते बॅकग्राऊंडमध्ये मर्ज होऊन जाईल, म्हणजे जास्त हायलाईट पण नाही होणार आणि आपल्या बॅकग्राऊंडला ते एकदम परफेक्टली मॅच होऊन जाईल. थोडं मोठं करून घेतो आणि त्याला वरती घेतो मी थोडं. Okay done. बघा मित्रांनो आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते बी एकदम परफेक्ट बसलेलं आहे. आता आपण काय करू, आता मला थोडं वाटतं बॅकग्राऊंड आपलं जे आहे ते थोडं जास्त वरती गेलं, मी त्याला थोडं खाली घेतो. ओके डन, बस एवढं ठेवतो आणि याला करतो मी लॉक. याला बी थोडं आपण खाली घेऊ. बघा आता मित्रांनो, ओके डन. आता आपण याच्यामध्ये बरंच काही PNG use केलेलं आहे, त्या बी एकदम इथून प्लेस इन बीड करून घेतो, तुम्हाला मग नंतर समजेल. बघा सर्व काही मटेरियल आपण गुगलवरून घेतलं मित्रांनो, आपण काही पेड मटेरियल यूज करत नाही. माझ्याकडे जे मटेरियल आहे तेच यूज करतो मी. ते माझ्याकडे जेवढं मटेरियल आहे तुम्हाला ते वन क्लिकमध्ये भेटू शकतं. त्यासाठी काय करायचं आहे ते बी व्हिडिओमध्ये सांगतो. बघा त्याला इथं अलाइनमेंट करून घेतो थोडं. ओके बस. त्याच्यानंतर आपण एक परत PNG use केली होती, त्याला मी इथून प्लेस इन बीड करून घेतो. बघा आता हे नारळवाली तुम्ही अशी इथं ठेवतो अशी. काय होईल आपल्या इथला पेज बी कवर होईल आणि आपली डिझाईन बी परफेक्टली दिसेल. तर थोडं अजून नावाला टेक्स्टला आहे मी वरती घेतो, तो थोडं अजून ते खाली चालत. ओके बस, आणि इथं अलाइनमेंट करून घेऊ आता आपण परफेक्टली. याला थोडं छोटं करून घेतो मी, जास्त मोठं झालं असं वाटतंय मला. ओके बघा आता आपली डिझाईन आपण फक्त 10% काम केलं नाही मित्रांनो, तरी आपली डिझाईन एकदम प्रोफेशनल वाटतंय. त्याच्यानंतर आपण बघा त्याच्यामध्ये आपण जे बर्ड्स टाकले होते त्याला बी आपण काय करतो, इथं प्लेस इन बिल्ड करून घेतो मी इथून प्लेस इन बिल्ड बघा, आणि इथं प्लेस करतो आणि याला इथं असं झूम आउट करून इथं अप्लाय करतो. बघा आता बघू शकाल तुम्ही मित्रांनो, आपण काहीच नाही आहे, फक्त नॉर्मल आपलं मटेरियल यूज केलेलं आहे, त्यांनाच आपली डिझाईन एकदम प्रोफेशनल बनवू शकतं. असं का नाही तुम्ही जास्त मटेरियल यूज करू शकता का हाय क्वालिटीचं यूज करू शकता. मटेरियल कसं जरी असेल तुम्ही त्याचा यूज कसं करू शकता तुमच्यावर डिपेंड आहे. ओके तुम्ही डिझायनर आहे, तुम्ही तुमच्याकडून कशी बी डिझाईन बनवू शकता. बघा आता एवढं झालं मित्रांनो. आता याच्यामध्ये काय आहे बघा, आपण याच्यामध्ये अजून काही यूज केलं तर आपण काय करू, राहिला जो टेक्स्ट आहे तर तुम्हाला माहीत असेल आपण टेक्स्ट जे आहे मी ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो, आता इथं अप्लाय करतो असं. ओके बघा आता आपण हा जो फॉन्ट आहे मित्रांनो, याचा फॉन्ट आपण श्रीलिपी फॉन्ट यूज केलेला आहे. आपल्याकडं सर्व मराठी कॅलिग्राफी फॉन्ट आहे मित्रांनो. तुम्हाला लागत असेल तर मला मेसेज करा, DM करा, सर्व काही तुम्हाला मी अवेलेबल करून देईल. सर्व काही आपल्या ॲपवरतीच भेटणार आहे. आपण टेलिग्राम, गुगल ड्राईव्ह याचा काही जो यूज करत नाही, आपण डायरेक्ट आपल्या ॲपवरती मटेरियल देतो. तुम्ही आपले ॲप नक्की डाउनलोड करा, त्याच्यावरती तुम्हाला सगळं काही भेटून जाईल. सॉफ्टवेअर आपण त्याच्यावरती टाकलेलं आहे मित्रांनो, सर्व काही तुम्हाला त्याच्यावर अवेलेबल होऊन जाईल. बघा आता आपण जेवढा बी टेक्स्ट राहिला आपला तेवढा मी सगळा इथं प्लेस इनबिल्ड करून घेतो. बघा इथं बी आपण याच्यामध्ये बी आपण कृतदेव फॉन्ट यूज केलेला आहे. बघा तो बी एक कॅलिग्राफी फॉन्ट आहे, तो बी आपण कन्वर्ट करून घेतला होता. त्याचं कन्वर्टर बघू शकता, त्याचं कन्वर्टर तुम्हाला दाखवतो बघा. त्याचं बघा हे कन्वर्टर आहे मित्रांनो, एकदम ऑफलाईनमध्ये चालते, याला नेटवर्कची गरज नाही, काहीच नाही. तुम्ही एकदम कमी टायमामध्ये तुमची डिझाईन बनवू शकता. ओके, एवढं झालं. बघा आता मित्रांनो आपली डिझाईन झालेली आहे, ऑलमोस्ट आपली डिझाईन पूर्ण झालेलीच आहे. याच्यामध्ये आपण फक्त एक पेन जे यूज केली ती बी आपण काय करतो, म्हणजे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. बघा आता आपली जे डिझाईन आहे ऑलमोस्ट फायनल डिझाईन झालेली आहे आपली. पण काय आलं मित्रांनो, आपल्या डिझाईनमध्ये एक ग्लो नाही आहे, इफेक्ट नाही आहे, म्हणजे ते एकदम डल दिसते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो मी ज्या डिझाईनमध्ये काय केलेलं आहे. बघा तुम्ही एका क्लिकमध्ये डिझाईन कशी प्रोफेशनल बनवू शकता ते तुमच्यावर डिपेंड राहणार आहे. तर अलाइनमेंट करून घेऊ एकदा, त्यानंतर तुम्हाला दाखवतो काय केलं मी. तर बघा आता याला मी थोडं छोटं करतो इकडं, म्हणजे काय होईल, इथला पेज जो आहे तो कवर होऊन जाईल आणि आपली डिझाईन बी प्रोफेशनल दिसेल. तर थोडं इकडं अलाइनमेंट करून घेतो. आता याला मी डबल कॉपी करतो, असं कंट्रोल झेड करतो एकदा, ऑल्ट दाबून धरतो आणि ड्रॉप करतो, कंट्रोल टी करून फ्लिप हॉरिझॉन्टल करतो आणि फक्त एवढा पार्ट आपण याच्यामध्ये यूज करणार आहे. कंट्रोल झेड करू आपण, बस एवढाच पार्ट यूज करू याच्यामध्ये. जसं मला तुमच्याकडून तुम्ही ठेवू शकता, तर मला ओके वाटतंय तो. बघा बघा मित्रांनो आपली जे डिझाईन आहे ते ऑलमोस्ट झालेले आहे. याच्यामध्ये आपण जास्त काही मटेरियल यूज केलं नाही आहे, फक्त 2-3 PNG use केलेले आहे. मित्रांनो बघा आपले जे डिझाईन आहे या डिझाईनला फक्त आपली जी कॅलिग्राफी आहे यानंच आपली डिझाईन एकदम परफेक्टली बसलेली आहे. तुम्ही कॅलिग्राफी जर यूज करसाल मित्रांनो, तुमच्या डिझाईन एकदम प्रोफेशनल आणि ट्रेंडिंग डिझाईन दिसतील. तर आपल्याकडे जेवढ्या काही कॅलिग्राफी आहे तुम्हाला मी ती एकदम फ्रीमध्ये अवेलेबल करून देईल आणि जे बाकी काय आहे ते कुठं भेटतील ते बी सांगतो. आता बघा याच्यामध्ये काय होते, आपलं डिझाईन एकदम डल वाटते. आता आपल्या जे ग्लो इफेक्ट क्रिएट करावं लागणार आहे, त्यासाठी आपण काय करणार आहे, एक सनलाईट PNG use करू आपण याच्यामध्ये. बघा तर मी इथूनच बघा तर तुम्हाला सनलाईट PNG use करू त्याच्यामध्ये आपण बघू शकताल. काहीच नाही, इथं जायचं आहे. याचा जे ब्लेंडिंग मोड आहे मी इथून स्क्रीन करून घेतो. बघा आता याला झूम आउट करून घेतो.
आता याला काय करू आपण, बॅकग्राऊंडच्या वरती ठेवू सगळ्यात. ओके, इथे ठेवतो मी याला, इथे याला इथं बघा, इथे एकदा प्लेस करतो, आल दाबून धरतो, परत इथं याला इथं ड्रॉप करतो. ओके, परत आल दाबून धरतो, इकडे ड्रॉप करतो, आल दाबून धरतो, इकडे ड्रॉप करतो. बघा परत याला क्लिक करतो, आल दाबून धरतो, कंट्रोल झेड करू आपण. बघा आता ही वाली जी आहे इथे हिला आपण काय करू, सर्वात वरी घेऊन येऊ, म्हणजे आपल्या कॅलिग्राफीच्या वरी, म्हणजे काय होईल की ती एकदम म्हणजे अजून ग्लो इफेक्ट येईल. बघा आता याला थोडं मी झूम आउट करून घेतो, इथं असं अप्लाय करतो. बघा आता जे आपली नारळाची PNG आहे बघा नारळ, त्याला मी वरती घेतो आपल्या याच्या, म्हणजे काय होईल की ते त्या दोन्हीच्या मधात राहा. त्याला साईडला घेतो मी आणि याला करतो मी सगळ्यात वरती. बघा कंट्रोल शिफ्ट दाबून धरायचं आहे आणि आपलं जे आहे हे स्क्वेअर ब्रॅकेटचं आहे का नाही ते दाबायचं आहे. बघा त्यांना डायरेक्ट अप डाऊन होतं, म्हणजे तुम्ही वन क्लिकमध्ये तुमची जी इमेज आहे ती डायरेक्ट अप डाऊन करू शकता. मग इथं मी अप्लाय करतो. बघा आता तुम्ही डिझाईन बघू शकता. वन क्लिकमध्ये आपण काहीच नाही, फक्त सनलाईट PNGचा यूज करून आपल्या डिझाईनमध्ये ग्लो इफेक्ट क्रिएट केलेला आहे. बघा आपली डिझाईन एकदम प्रोफेशनल डिझाईन दिसते. काहीच नाही मित्रांनो, फक्त याच्यामध्ये आपण कॅलिग्राफी यूज केलेली, त्याच्यामुळे डिझाईन एकदम प्रोफेशनल वाटते. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बरेच काही चेंजेस करू शकता. तुम्ही आता मी याला कंट्रोल शिफ्ट ए करतो. त्याच्या पहिले काय करू आपण, याला एक JPG create करून घेऊ. याच्यामध्ये कंट्रोल शिफ्ट ई करू, म्हणजे काय होईल, सगळ्या लेअरची एक लेअर तयार होईल. कंट्रोल शिफ्ट ए, काय कॅमेरा रॉ फिल्टर होईल. त्याच्यानंतर तुम्ही असे त्याचा कलर वाढून त्याचे टेक्चर गिक्चर वाढवून तुम्ही असे बघू शकता. तुम्ही तुमच्याकडून तुम्ही बनवू शकता. मी थोडं व्हाईट वाढवतो. बघा आता आपले जे डिझाईन आहे एकदम प्रोफेशनल वाटते आपलं डिझाईन. काहीच नाही मित्रांनो, आपण 2 मिनिटामध्ये डिझाईन बनवली आहे, म्हणजे सॉरी 10 मिनिटामध्ये तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. इथं जर तुम्हाला सेल करायची असेल तर काहीच करायचं नाही आहे, ही वाली PNG काढायची आहे, इथं तुमचा जो बी आहे त्याचा फोटो टाकायचा आहे आणि इथं तुम्ही त्याचं नाव टाकून तुम्ही सेल करू शकता. मित्रांनो तुम्ही डिझाईन बघितली आता कशी बनवली, पण बघा तुम्हाला एक कॅलिग्राफी कुठं अवेलेबल होईल मी ते दाखवतो एकदा. बघा तुम्ही बघू शकता आपल्याकडे किती सारे कॅलिग्राफी आहे. मित्रांनो आपल्याकडे प्रत्येक फेस्टिवलच्या खूप साऱ्या कॅलिग्राफी आहे, ते कुठून अवेलेबल होतील ते मी सांगतो. सर्व काय आपलं मटेरियल जे आहे, आपण जेवढं काही मटेरियल यूज करतो सर्व काय आपल्या ॲपवरती भेटणार आहे तुम्हाला. त्यामुळे आपले जे ॲप आहे ते नक्की डाउनलोड करा, त्यामध्ये सगळं काही तुम्हाला भेटून जाईल. बघू शकता मित्रांनो खूप सारं मटेरियल आहे. बघा हे सर्व काही कॅलिग्राफी आहे. बघा प्रत्येक फेस्टिवल, त्यानंतर लग्न विघ्न कोणतंही कार्य असू द्या मित्रांनो, जिथं डिझाईन लागतं त्याची प्रत्येक फेस्टिवलची सर्व कॅलिग्राफी आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. नाग बघू शकता आता आपल्याकडे खूप सारे कॅलिग्राफी आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त आपले ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही कॅलिग्राफी भेटून जातील. बघा नारळ पौर्णिमाच्या आपल्याकडे कमीत कमी 8 कॅलिग्राफी आहे मित्रांनो, बघू शकसाल. त्या कुठून डाउनलोड करायचे ते सांगतो एकदा. बघा मित्रांनो, आपली एक स्वतःची ॲप आहे, MARATHI GRAPHICS नावाची आपली स्वतःची ॲप आहे मित्रांनो, ज्याच्यावरती आपण सर्व काही मटेरियल तुम्हाला देत असतो. त्याच्यामध्येच आपण एक फ्री डेमो नावाचं एक फंक्शन आहे, त्या फंक्शनमध्ये आपण जेवढ्या काही डिझाईन यूट्यूबला बनवतो त्यात सर्व काही त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्यानंतर बघा तुमच्यासाठी आपण एक पॅक बनवलेला आहे, तो म्हणजे PSD pack. बघा PSD पॅकमध्ये तुम्हाला काय असणार आहे मित्रांनो, 350 प्लस लग्नपत्रिका असणार आहे. त्याच्यानंतर बर्थडे पोस्टर, होल्डिंग पोस्टर, उत्सवाचे पोस्टर, त्यानंतर सोशल मीडिया डिझाईन, त्यानंतर एक तुम्हाला त्यामध्ये कॅलिग्राफी फॉन्ट मिळणार आहे, त्यानंतर त्याचे कन्व्हर्टर मिळणार आहे. खूप सारं मटेरियल आहे मित्रांनो. अनदर तुम्हाला PNG झाले, आपण प्रत्येक डिझाईनमध्ये PNG use करतो, जसे श्री गणेशच्या झाल्या, सर्व काही त्याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. आणि त्याची जी प्राईस आहे फक्त 499 असणार आहे मित्रांनो. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला एकदम बेस्ट ऑफर असणार आहे तुमच्यासाठी. आणि याची प्राईस काही दिवसामध्ये वाढू शकतं, त्याच्यामुळे तुम्ही हा पॅक नक्की बाय करा. हा तुम्हाला डिझायनिंगमध्ये तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी खूप हेल्प करेल, कारण की तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक डेमो दाखवतो, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही किती सारे बघा आता सर्व काही जे लग्नपत्रिका तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. फक्त 499मध्ये खूप सारं मटेरियल भेटणार आहे तुम्हाला, असं बघू शकता तुम्ही. एकदम प्रोफेशनल आणि ट्रेंडिंग जे मार्केटमध्ये खूप चालतात अशा सर्व काही डिझाईन त्याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. 350 प्लस लग्नपत्रिका असणार आहे मित्रांनो. प्लस तुमचे जे social media design, poster design हे तर सर्व अलग राहणार आहे. तुम्ही एकदा लग्नपत्रिका बघून घ्या एकदा मित्रांनो, एकदम प्रोफेशनल आहेत लग्नपत्रिका आहे, ज्या ट्रेंडिंग मार्केटला खूप त्याला डिमांड आहे, सर्व काही याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. तुम्ही ते एका क्लिकमध्ये डाउनलोड करू शकता. बघा तो काहीच करायचं नाही आहे, खाली लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा, आपली MARATHI GRAPHICS नावाची जी ॲप आहे ती डाउनलोड करा. त्याच्यावरती डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही काय करा, तुमचं नाव नंबर टाकून लॉगिन करा. तुम्हाला असा इंटरफेअर दिसेल बघा. त्याच्यामध्ये तुम्ही जे बघू शकता हे PSD पॅकचं जे आयकन दिसते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आपला जो पॅक आहे ते दिसेल, तो पॅक तुम्ही बाय करा, तुम्हाला सर्व काही त्याच्यामध्ये मटेरियल भेटून जाईल. त्यानंतर फ्री डेमोमध्ये तुम्हाला आपण जेव्हा काही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवतो त्याचे काही PSD पाहिले तुम्हाला त्याच्यावरती अवेलेबल होऊन जातील. फ्री PSD मटेरियलमध्ये बी आपण व्हिडिओ या आपण अकॉर्डिंग जे आपल्याकडे मटेरियल आहे जे मार्केटमध्ये नाही ते आपण त्याच्यामध्ये पोस्ट करतो. आणि PS स्टोअरमध्ये तुम्हाला फोटोशॉप वगैरे असे सॉफ्टवेअर भेटणार आहे, त्यामुळे आपले ॲप नक्की डाउनलोड करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्याला सपोर्ट करा. आपण असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, आपण जे काही व्हिडिओ बनवणार त्याची जे PSD file आहे ते एकदम फ्रीमध्ये असणार, तुम्हाला पासवर्ड वगैरेची काही गरज नसणार आहे. आपण डायरेक्ट ॲपचा यूज करणार, टेलिग्राम ड्राईव्ह याचा काही यूज करणार नाही आहे, त्याच्यामुळं आपले ॲप नक्की डाउनलोड करा. आता नारळी पौर्णिमेवरच आपण परत एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तसंच आपण रक्षाबंधनवरचे एक दोन व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही ते बघितले नसतील तिथे जाऊन नक्की बघा तुम्ही, मी खाली लिंक दिलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.